मेरे प्यारे देशवासियों, नमस्कार।
माझ्या प्रिय नागरिकांनो, नमस्कार.
75वें गणतंत्र दिवस की पूर्व संध्या पर मैं आप सभी को हार्दिक शुभकामनाएं देती हूँ।
75व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
जब मैं पीछे मुड़कर ये देखती हूँ कि विपरीत परिस्थितियों के बावजूद हमने कितने लंबे यात्रा की है, तो मेरा हृदय गर्व से भर जाता है।
मागे वळून पाहता अडचणी आणि संकटं असूनही आपण किती दूरवर प्रवास केला हे पाहून माझं अंतःकरण अभिमानानं भरून येतं.
हमारे गणतंत्र का 75वां वर्ष कई अर्थों में देश की यात्रा में एक ऐतिहासिक पड़ाव है।
प्रजासत्ताकाचं 75वं वर्ष म्हणजे अनेक अर्थांनी एखाद्या देशाच्या प्रवासातला खरोखरच एक ऐतिहासिक मैलाचा दगड.
ये उत्सव मनाने का विशेष अवसर है, जैसे हमने स्वाधीनता के 75 वर्ष पूरे होने पर आज़ादी का अमृत महोत्सव के दौरान अपने देश की अतुलनीय महानता और विविधतापूर्ण संस्कृति का उत्सव मनाया था।
हा क्षण विशेषत्वाने साजरा करण्याजोगा आहे, कारण इतक्यातच म्हणजे स्वातंत्र्याची 75 वर्ष पूर्ण करताना स्वातंत्र्याच्या महोत्सवादरम्यान आपण आपल्या देशाचं अनन्यसाधारण श्रेष्ठत्व आणि वैविध्यपूर्ण संस्कृती साजरी केली.
कल के दिन हम संविधान के प्रारंभ का उत्सव मनाएंगे।
उद्याच्या दिवशी आपण संविधानाचा प्रारंभ साजरा करतो. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी सुरू होणारी त्याची उद्देशिका या दस्तऐवजाच्या लोकशाही या मध्यवर्ती संकल्पनेवर प्रकाश टाकते.
संविधान की प्रस्तावना हम भारत के लोग इन शब्दों से शुरू होती है। ये शब्द हमारे संविधान के मूल भाव अर्थात लोकतंत्र को रेखांकित करते हैं। भारत की लोकतांत्रिक व्यवस्था लोकतंत्र की पश्चिमी अवधारणा से कहीं अधिक प्राचीन है, इसलिए भारत को लोकतंत्र की जननी कहा जाता है।
लोकशाहीच्या पाश्चिमात्य संकल्पनेपेक्षा पुष्कळ जुनी लोकशाही प्रणाली भारतात अस्तित्वात आहे. त्यामुळेच भारताला लोकशाहीची जननी असं म्हटलं जातं.
एक लंबे और कठिन संघर्ष के बाद 15 अगस्त 1947 को हमारा देश विदेशी शासन से मुक्त हो गया, लेकिन उस समय भी देश में सुशासन तथा देशवासियों में निहित क्षमताओं और प्रतिभाओं को उन्मुक्त विस्तार देने के लिए उपयुक्त मूलभूत सिद्धांतों और प्रक्रियाओं को स्वरूप प्रदान करने का कार्य चल ही रहा था।
प्रदीर्घ आणि अत्यंत अवघड अशा संघर्षानंतर 15 ऑगस्ट 1947ला भारत परकीय राजवटीतून मुक्त झाला. तथापि देशावर शासन करण्यासाठीची तसंच देशाचं खरं सामर्थ्य बंधमुक्त करण्यासाठीची तत्त्व आणि प्रक्रिया यांची रचना करण्याचं कार्य तेव्हाही प्रगतीपथावर होतं. शासनाच्या सर्व पैलूंवर सविस्तर चर्चा करण्यासाठी घटना समितीनं जवळपास 3 वर्षांचा काळ व्यतीत केला
संविधान सभा ने सुशासन के सभी पहलुओं पर लगभग 3 वर्षों तक विस्तृत चर्चा की और हमारे राष्ट्र के महान आधारभूत ग्रंथ यानी भारत के संविधान की रचना की।
आणि आपल्या राष्ट्राच्या महान पायाभूत दस्तऐवजाची म्हणजेच भारताच्या संविधानाची निर्मिती केली.
आज के दिन हम सब देशवासी उन दूरदर्शी जननायकों और अधिकारियों को कृतज्ञतापूर्वक स्मरण करते हैं, जिन्होंने हमारा भव्य और प्रेरक संविधान के निर्माण में अमूल्य योगदान दिया था।
आपल्या वैभवशाली आणि स्फूर्तिदायी अशा संविधानाची रचना करण्याच्या कामी योगदान देणाऱ्या दूरदर्शी नेत्यांचं आणि अधिकाऱ्यांचंही कृतज्ञ स्मरण आज राष्ट्र करत आहे.
हमारा देश स्वतंत्रता की शताब्दी की ओर बढ़ते हुए अमृत काल के प्रारंभिक दौर से गुजर रहा है।
स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे नेणाऱ्या अमृतकाळाच्या प्रारंभिक वर्षात आज देश उभा आहे.
ये एक युगांतकारी परिवर्तन का कालखंड है।
हा युगांतरकारी परिवर्तनाचा काळ आहे.
हमें अपने देश को नई ऊंचाइयों तक ले जाने का सुनहरा अवसर मिला है।
देशाला नवनव्या उंचीवर नेण्याची सुवर्णसंधी आपल्याला देण्यात आली आहे.
हमारा लक्ष्य को प्राप्त करने के लिए प्रत्येक नागरिक का योगदान महत्वपूर्ण होगा।
आपल्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी प्रत्येक नागरिकाचं योगदान अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
इसके लिए मैं सभी देशवासियों से संविधान में निहित हमारे मूल कर्तव्यों का पालन करने का अनुरोध करूंगी।
यासाठी संविधानात सांगून ठेवलेल्या मूलभूत कर्तव्यांचं पालन करण्याचं आवाहन मी माझ्या देशबांधवांना करेन.
ये कर्तव्य आज़ादी के 100 वर्ष पूरे होने तक भारत को एक विकसित राष्ट्र बनाने की दिशा में प्रत्येक नागरिक के आवश्यक दायित्व है।
ही कर्तव्य म्हणजे स्वातंत्र्याच्या शताब्दीपूर्तीपर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकावरच्या अत्यावश्यक जबाबदाऱ्या आहेत.
इस संदर्भ में मुझे महात्मा गांधी का स्मरण होता है।
इथे माझ्या मनात महात्मा गांधी यांचा विचार येतो.
बापू ने ठीक ही कहा था, जिसने केवल अधिकारों को चाहा है ऐसे कोई भी प्रजा उन्नति नहीं कर सकी है।
त्यांनी किती योग्य म्हणून ठेवलंय, केवळ अधिकारांचा विचार करणारा कोणताच समुदाय विकसित झाला नाही, तर केवळ त्याच समुदायाचा उद्धार झाला ज्यांनी कर्तव्यांचा विचार केला.
केवल वही प्रजा उन्नति कर सकी है जिसने कर्तव्यों का धार्मिक रूप से पालन किया है। मेरे प्यारे देशवासियों, गणतंत्र दिवस हमारे आधारभूत मूल्यों और सिद्धांतों को स्मरण करने का एक महत्वपूर्ण अवसर है।
माझ्या प्रिय नागरिकांनो, प्रजासत्ताक दिवस म्हणजे आपल्या पायाभूत मूल्यांचं आणि तत्वांचं स्मरण करण्याचा प्रसंग.
जब हम उनमें से किसी एक बुनियादी सिद्धांत पर चिंतन करते हैं तो स्वाभाविक रूप से अन्य सभी सिद्धांतों पर भी हमारा ध्यान जाता है।
जेव्हा आपण त्यापैकी कोणत्याही एका तत्वाचं चिंतन करतो तेव्हा आपोआपच इतर तत्वांची दिशाही आपल्याला मिळते.
संस्कृति, मान्यताओं और परंपराओं की विविधता हमारे लोकतंत्र का अंतर्निहित आयाम है।
संस्कृती, श्रद्धा आणि रीतिरिवाजांची विविधता आपल्या लोकशाहीतून ध्वनित होते.
हमारे विविधता का ये उत्सव समता पर आधारित है, जिसे न्याय द्वारा संरक्षित किया जाता है।
विविधता साजरी करण्यातून समता ध्वनित होते आणि त्या समतेला न्यायाचा आधार असतो.
ये सब स्वतंत्रता के वातावरण में ही संभव हो पाता है।
हे सर्व शक्य होतं ते स्वातंत्र्यामुळे. या सर्व मूल्यांची आणि तत्वांची समग्र बेरीज हा आपल्या भारतीयत्वाचा पाया आहे.
इन मूल्यों और सिद्धांतों की समग्रता ही हमारी भारतीयता का Doctor BR.
Doctor BR.
Ambedkar के प्रबुद्ध मार्गदर्शन में प्रवाहित इन मूलभूत जीवन मूल्यों और सिद्धांतों में रची बसी संविधान की भावधारा ने सभी प्रकार के भेदभाव को समाप्त करने के लिए सामाजिक न्याय के मार्ग पर हमें अडिग बनाए रखा है।
Ambedkar यांच्या परिपक्व विचारांनी मार्गदर्शित या पायाभूत मूल्यांनी आणि तत्वांनी प्रेरित अशा संविधानाच्या गर्भितार्थानं आपल्याला सर्व प्रकारच्या भेदभावांना समाप्त करण्यासाठी सामाजिक न्यायाच्या मार्गावर सातत्यानं मार्गस्थ ठेवलं आहे.
मैं ये उल्लेख करना चाहूँगी कि सामाजिक न्याय के लिए अनवरत युद्धरत रहे श्री कर्पूरी ठाकुर जी की जन्म शताब्दी का उत्सव कल ही संपन्न हुआ है।
मला इथे उल्लेख करावासा वाटतो तो असा की सामाजिक न्यायाचे अथक पुरस्कर्ते आदरणीय श्री कर्पुरी ठाकूर यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचा काल समारोप झाला.
कर्पूरी जी पिछड़े वर्गों के सबसे महान पक्षकारों में से एक थे, जिन्होंने अपना सारा जीवन उनके कल्याण के लिए समर्पित कर दिया था।
कर्पुरीजी हे मागासवर्गीयांच्या सर्वात महान समर्थकांपैकी एक होते आणि त्यांच्या कल्याणासाठी त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांचं आयुष्य हा एक संदेश होता.
उनका जीवन एक संदेश, अपने योगदान से सार्वजनिक जीवन को समृद्ध बनाने के लिए मैं कर्पूरी जी को अपनी श्रद्धांजलि अर्पित करती हूँ।
आपल्या योगदानानं सामाजिक जीवन समृद्ध करण्याबद्दल मी कर्पुरीजी यांना आदरांजली अर्पण करते.
हमारे गणतंत्र की मूल भावना से लगभग 140 करोड़ से अधिक भारतवासी एक कुटुंब के रूप में रहते हैं।
आपल्या प्रजासत्ताकानं जतन केलेल्या मूल्यांनी आपणा 140 कोटी भारतीयांना एक कुटुंब म्हणून जगण्यासाठी एकत्र आणलं आहे.
दुनिया के सबसे बड़े इस कुटुंब के लिए सह अस्तित्व की भावना भूगोल द्वारा थोपा गया बोझ नहीं है, बल्कि सामूहिक उल्लास का सहज स्रोत है, जो हमारे गणतंत्र दिवस के उत्सव में अभिव्यक्त होता है।
जगातल्या या सर्वात मोठ्या कुटुंबासाठी सहअस्तित्व ही भूगोलानं लादलेली गोष्ट नाही, तर तो सामूहिक उल्हासाचा स्रोत आहे. आणि आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यातून तोच प्रकट होतो.
इस सप्ताह के आरंभ में हम सबने अयोध्या में प्रभु श्री राम के जन्मस्थान पर निर्मित भव्य मंदिर में स्थापित मूर्ति की प्राण प्रतिष्ठा का ऐतिहासिक समारोह भविष्य में जब इस घटना को व्यापक परिप्रेक्ष्य में देखा जाएगा तो इतिहासकार भारत द्वारा अपने सभ्यतागत विरासत की निरंतर खोज में युगांतकारी आयोजन के रूप में इसका विवेचन करेंगे।
याच आठवड्याच्या सुरुवातीला आपण अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या जन्मस्थानी बांधलेल्या नवीन भव्य मंदिरात स्थापित मूर्तीच्या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे साक्षीदार झालो. या घटनेकडे व्यापक दृष्टीने पाहता आपल्या सांस्कृतिक वारशाचा सातत्यपूर्ण पुनर्शोध घेण्याच्या भारताच्या वाटचालीतला महत्त्वाचा टप्पा म्हणून भावी इतिहासकार या प्रसंगाकडे बघतील.
उचित न्यायिक प्रक्रिया और देश के उच्चतम न्यायालय के निर्णय के बाद मंदिर का निर्माण कार्य आरंभ हुआ।
उचित न्याय प्रक्रिया पार पाडून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर या मंदिराची निर्मिती सुरू झाली.
अब ये एक भव्य संरचना के रूप में शोभायमान है।
आता केवळ जनतेच्या श्रद्धेची अभिव्यक्ती म्हणून नव्हे, तर लोकांच्या न्यायप्रक्रियेवरच्या प्रचंड विश्वासाचं द्योतक म्हणून आता ही भव्य वास्तू उभी राहिली आहे.
ये मंदिर न केवल जन जन की आस्था को व्यक्त करता है, बल्कि न्यायिक प्रक्रिया पर हमारे देशवासियों की अगाध आस्था का प्रमाण भी है। प्यारे देशवासियों, हमारे राष्ट्रीय त्योहार ऐसे महत्वपूर्ण अवसर होते हैं जब हम अतीत पर भी दृष्टिपात करते हैं और भविष्य की ओर भी देखते हैं।
माझ्या प्रिय नागरिकांनो, आपले राष्ट्रीय उत्सव म्हणजे आपण एकाच वेळी इतिहासावर नजर टाकण्याचे आणि भविष्याचा वेध घेण्याचे महत्त्वपूर्ण प्रसंग असतात.
पिछले गणतंत्र दिवस के बाद के एक वर्ष पर नजर डालें तो हमें बहुत प्रसन्नता होती है।
गेल्या प्रजासत्ताक दिनापासूनच्या वर्षभराचा विचार करता खूप प्रसन्न वाटतं.
भारत की अध्यक्षता में दिल्ली में G20 शिखर सम्मेलन का सफल आयोजन अभूतपूर्व उपलब्धि।
भारताच्या अध्यक्षतेखाली राजधानीमध्ये ग्रुप ऑफ 20 शिखर परिषदेचं यशस्वी आयोजन हे एक अभूतपूर्व यश होतं.
G20 से जुड़े आयोजनों में जन सामान्य की भागीदारी विशेष रूप से उल्लेखनीय है।
G20च्या कार्यक्रमांमध्ये लोकांचा सहभाग ही यातली लक्षणीय गोष्ट.
इन आयोजनों में विचारों और सुझावों का प्रवाह ऊपर से नीचे की ओर नहीं, बल्कि नीचे से ऊपर की ओर।
कल्पना आणि सूचनांचा प्रवास सर्वोच्च पदाकडून म्हणजे वरून खाली अशा पद्धतीने न होता तळाकडून वरच्या दिशेने झाला.
उस भव्य आयोजन से ये सीख भी मिली है कि सामान्य नागरिकों को भी ऐसे गहन तथा अंतर्राष्ट्रीय महत्व के मुद्दे में भागीदार बनाया जा सकता है, जिसका प्रभाव अंततः उनके अपने भविष्य पर पड़ता है।
ज्या धोरणात्मक आणि मुत्सद्देगिरीविषयक बाबी शेवटी नागरिकांचं भवितव्य घडवणार असतात, अशा बाबींमध्ये त्यांना सहभागी करून घेण्याचा आदर्श वस्तुपाठच या भव्य समारंभानं सर्वांसाठी घालून दिला.
G20 शिखर सम्मेलन के माध्यम से ग्लोबल साउथ की आवाज के रूप में भारत के अभ्युदय को भी बढ़ावा मिला।
ग्लोबल साऊथ म्हणजे विकसनशील देशांचा आवाज म्हणून भारताच्या उदयाला G20 शिखर परिषदेनं चालना दिली. त्याने आंतरराष्ट्रीय पातळीवरील चर्चेमध्ये एका महत्त्वाच्या घटकाची भर घातली.
इससे अंतर्राष्ट्रीय संवाद की प्रक्रिया में एक आवश्यक तत्व का समावेश हुआ। जब संसद ने ऐतिहासिक महिला आरक्षण विधेयक पारित किया तो हमारा देश स्त्री पुरुष समानता के आदर्शों की ओर आगे बढ़ा।
संसदेनं ऐतिहासिक महिला आरक्षण विधेयक पारित केल्यावर स्त्री पुरुष समतेच्या आदर्शाच्या दिशेनं आपण आणखी प्रगती केली.
मेरा मानना है कि नारी शक्ति वंदन अधिनियम महिला सशक्तिकरण का एक क्रांतिकारी माध्यम सिद्ध होगा।
नारी शक्ती वंदन अधिनियम हे स्त्री सक्षमीकरणाचं क्रांतिकारी साधन ठरेल असा मला विश्वास वाटतो.
इससे हमारे शासन की प्रक्रियाओं को बेहतर बनाने में भी बहुत सहायता मिलेगी।
आपल्या शासन प्रक्रिया सुधारण्याबाबतीतही ते दीर्घकाळ उपयुक्त ठरेल.
जब सामूहिक महत्व के मुद्दों पर महिलाओं की भागीदारी बढ़ेगी, तब हमारी प्रशासनिक प्राथमिकताओं का जनता के आवश्यकताओं के साथ बेहतर सामंजस्य बनेगा।
सामूहिक महत्त्वाच्या विषयांमध्ये जेव्हा स्त्रियांना सामील करून घेण्याचं प्रमाण वाढेल, तेव्हा बहुजनांच्या गरजांशी आपल्या प्रशासकीय प्राधान्यक्रमांचा ताळमेळ बसेल.
इसी अवधि में भारत चंद्रमा के दक्षिणी ध्रुव के क्षेत्र पर उतरने वाला पहला देश बना।
भारत चंद्रावर पोहोचला आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिला देश ठरला, तोही याच वर्षी.
चंद्रयान 3 के बाद इसरो ने एक सौर मिशन भी शुरू किया।
चांद्रयान 3 नंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं सौर मोहीमही उघडली.
हाल ही में आदित्य L1 को सफलतापूर्वक हेलो ऑर्बिट में स्थापित किया गया।
नुकतंच आदित्य L1ला हेलो कक्षेमध्ये यशस्वीपणे स्थापित करण्यात आलं.
भारत ने अपने पहले एक्सरे पोलारीमीटर सैटेलाइट, जिसे एक्सपोसेट कहा जाता है, के प्रक्षेपण के साथ नए साल की शुरुआत की है।
एक्सपोसॅट या आपल्या पहिल्या एक्स-रे पोलारीमीटर उपग्रहाच्या प्रक्षेपणानं आपल्या वर्षाची सुरुवात झाली आहे. हा उपग्रह कृष्णविवरासारख्या अवकाशीय रहस्यांचा शोध घेणार आहे.
ये सैटेलाइट अंतरिक्ष के ब्लैक होल जैसे रहस्यों का अध्ययन करेगा। वर्ष 2024 के दौरान अन्य कई अंतरिक्ष अभियानों की योजना बनाई गई है।
या वर्षभरात म्हणजे 2024मध्ये आणखी अनेक अवकाश मोहिमा काढण्याचं नियोजन आहे. भारताच्या अंतराळ प्रवासात नवे मैलाचे दगड पार होणार आहेत हे सांगताना मला आनंद होत आहे.
प्रसन्नता का विषय है कि भारत की अंतरिक्ष यात्रा में अनेक नई उपलब्धियां हासिल की जाने वाले हैं। हमारे प्रथम मानव अंतरिक्ष उड़ान कार्यक्रम गगनयान मिशन की तैयारी सुचारू रूप से आगे बढ़ रही है।
आपला पहिला मानवसहित अंतराळ उड्डाण कार्यक्रम म्हणजे गगनयान मोहिमेची तयारीही सुरळीत सुरू आहे. आपल्या शास्त्रज्ञांचा आणि तंत्रज्ञांचा आपल्याला नेहमीच अभिमान वाटत आला आहे, पण आता ते पूर्वीपेक्षा खूपच उत्तुंग ध्येय डोळ्यासमोर ठेवत आहेत आणि तशी कामगिरीही करत आहेत.
हमें अपने वैज्ञानिकों और प्रौद्योगिकी विशेषज्ञों पर सदैव गर्व रहा है, लेकिन अब वे पहले से कहीं अधिक ऊंचे लक्ष्य तय कर रहे हैं और उनके अनुरूप परिणाम भी हासिल कर रहे हैं। भारत के अंतरिक्ष कार्यक्रम का उद्देश्य संपूर्ण मानवता के कल्याण के लिए विज्ञान और प्रौद्योगिकी की भूमिका को और अधिक विस्तार तथा गहराई प्रदान करना है।
अखिल मानवतेच्या हितासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या भूमिकेचा विस्तार करण्याच्या आणि तिला अधिक सखोल करण्याच्या उद्देशानं भारताचा अंतराळ कार्यक्रम सुरू आहे.
इसरो के कार्यक्रम के प्रति देशवासियों में जो उत्साह दिखाई देता है, उससे नई आशाओं का संचार हो रहा है।
इस्रोच्या उपक्रमांसाठी देशात दिसून येणारा उत्साह खरोखरच उमेद वाढवणारा आहे.
अंतरिक्ष विज्ञान के क्षेत्र में नई उपलब्धियों ने युवा पीढ़ी की कल्पना शक्ति को नए पंख दिए हैं।
या क्षेत्रातल्या नव्या यशामुळे तरुण पिढीच्या कल्पकतेला खतपाणी मिळालं आहे, नवे पंख मिळाले आहेत.
मुझे विश्वास है कि हमारे बच्चों और युवाओं में बड़े पैमाने पर विज्ञान के प्रति रुझान बढ़ेगा तथा उनमें वैज्ञानिक दृष्टिकोण विकसित होगा।
मला खात्री आहे की आता अधिकाधिक मुलांना विज्ञानाची गोडी लागेल आणि त्यांच्यात विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन वाढीस लागेल.
अंतरिक्ष विज्ञान की उपलब्धियों से युवाओं, विशेषतः युवा महिलाओं को एक प्रेरणा मिलेगी कि वे विज्ञान और प्रौद्योगिकी को अपना कार्य क्षेत्र बनाएं।
यातून अधिकाधिक युवा वर्गालाही, विशेषतः तरुणींना, विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात करिअर घडवण्याची स्फूर्ती मिळेल.
मेरे प्यारे देशवासियों, आज भारत आत्मविश्वास के साथ आगे बढ़ रहा है।
माझ्या प्रिय नागरिकांनो, भारत आत्मविश्वासाने पुढे जात आहे. हा आत्मविश्वास जोमदार अर्थव्यवस्थेमुळे आला असून अर्थव्यवस्थेवरही त्याचं प्रतिबिंब पडल्याचं दिसत आहे.
सुदृढ़ और स्वस्थ अर्थव्यवस्था इस आत्मविश्वास का कारण भी है और परिणाम भी। हाल के वर्षों में सफल घरेलू उत्पाद की हमारी वृद्धि दर प्रमुख अर्थव्यवस्थाओं सबसे अधिक
नजीकच्या काळात मोठाल्या अर्थव्यवस्थांमध्ये आपला GDP वृद्धी दर सर्वोच्च राहिला आहे. तसंच ही असामान्य कामगिरी 2024मध्ये आणि त्यानंतरही अशीच सुरू राहील याची खात्री वाटावी अशी परिस्थिती निश्चितपणे आहे.
ये बात मुझे
यात मला विशेषत्वाने लक्षणीय वाटणारी गोष्ट अशी की दूरदृष्टी असणारं जे नियोजन अर्थव्यवस्थेला गती देत आहे, तेच सर्वार्थाने सर्वसमावेशक विकास घडवून आणण्यासाठी कल्याणकारी योजनांनाही चालना देत आहे.
सुविचारित जनकल्याण अभियानों को भी बढ़ावा दिया गया है.
महामारीच्या काळात समाजातील दुर्बल घटकांना विनामूल्य अन्नधान्य पुरवण्याच्या योजनांची व्याप्ती सरकारनं वाढवली होती.
लागू योजनाओं का दायरा सरकार ने बढ़ा दिया था.
दुर्बल घटकांना त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशानं सरकारनं पुढेही या उपाययोजना सुरूच ठेवल्या.
जारी रखा गया. इस
त्या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून सरकारनं 81 कोटी लोकांना 5 वर्षांसाठी विनामूल्य अन्नधान्य पुरवण्याचा निर्णय घेतला आहे.
उपलब्ध कराने का निर्णय लिया.
हा कदाचित इतिहासातला अशा प्रकारचा सर्वात मोठा कल्याणकारी कार्यक्रम असेल. याशिवाय सर्व नागरिकांची जीवन सुलभता उंचावण्यासाठी मिशन मोडवर अनेक योजना सुरू आहेत.
की जा रही है.
घरी सुरक्षित आणि पुरेसं पेयजल उपलब्ध असण्यापासून स्वतःच्या घराची ऊब मिळण्यापर्यंत या साऱ्या किमान मूलभूत गरजा आहेत. हे काही विशेषाधिकार नव्हेत. या बाबी कोणत्याही राजकीय किंवा आर्थिक तत्त्वज्ञानापलीकडच्या असून
आर्थिक विचारधारा से परे
त्यांच्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. सरकारनं कल्याणकारी योजनांचा केवळ विस्तार आणि संख्या वाढवली नसून कल्याण या संकल्पनेचीच व्याख्या पुन्हा नव्यानं केली आहे.
नया अर्थ प्रदान किया. हम सभी
बेघर लोकांचं प्रमाण तुरळक असणाऱ्या मोजक्या देशांच्या पंक्तीत भारत जाऊन बसेल तेव्हा तो आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत अभिमानाचा क्षण असेल.
इसी सोच के साथ राष्ट्रीय में
त्याचप्रमाणे डिजिटल विषमता दूर करून वंचित विद्यार्थ्यांना हितकर ठरेल अशी सर्वांसाठी समान शैक्षणिक रचना निर्माण करायला राष्ट्रीय शिक्षण धोरण उचित प्राधान्य देत आहे.
शिक्षा व्यवस्था के निर्माण को समुचित प्राथमिकता दी जा रही है.
आयुष्मान भारत योजनेचं विस्तारत जाणारं विमा संरक्षण सर्व लाभार्थ्यांना त्या छत्रछायेखाली आणण्याच्या उद्दिष्टाने काम करतं आणि गरिबांना तसंच वंचित घटकांना मोठा दिलासा मिळवून देतं.
एक बहुत बड़ा विश्वास
आपल्या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय मंचावर भारताची मान उंचावली आहे. गेल्या वर्षी झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये आपण विक्रमी 107 पदकं जिंकून इतिहास घडवला आणि दिव्यांगांसाठीच्या आशियाई पॅरा क्रीडा स्पर्धांमध्ये आपण 111 पदकांवर नाव कोरलं. आपल्या पदकतालिकांमध्ये महिलांचं प्रभावशाली योगदान अतिशय आनंददायी आहे. आपल्या आघाडीच्या खेळाडूंनी लहान मुलांना विविध क्रीडा प्रकारांकडे वळण्याची स्फूर्ती दिली आहे. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. नव्या आत्मविश्वासाने भारलेले आपले खेळाडू आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये आणखी चमकदार कामगिरी करून दाखवतील याची मला खात्री आहे. माझ्या प्रिय नागरिकांनो, नजीकच्या काळात जगभरात अनेक संघर्ष उद्भवले आणि जगाच्या अनेक भागांना हिंसाचाराची झळ बसली. जेव्हा संघर्ष करणाऱ्या दोन्ही पक्षांना आपलीच बाजू बरोबर आणि दुसऱ्याची चूक वाटते, तेव्हा तर्कशुद्ध आणि न्यायसंगत पद्धतीनं मार्ग शोधला पाहिजे. दुर्दैवानं तर्काची जागा भय आणि पूर्वग्रहानं घेतल्यामुळे भावनातिरेक होऊन हिंसाचाराचं सत्र सुरू झालं. माणसांना दुःख आणि हालअपेष्टा मोठ्या प्रमाणात सोसाव्या लागल्या आणि माणसांची ही पीडा बघून आपण व्यथित झालो आहोत.
दुखद घटनाएं हुई है और हम सब इस मानवीय पीड़ा से अत्यंत व्यथित हैं.
अशा वेळी आपण भगवान बुद्धांच्या शब्दांचं स्मरण करूया.
शब्दों का स्मरण होता है.
नहि वेरेन वेरानी सम्मंतीध कुदाचनम अवेरेन च सम्मंती एस धम्मो सनंतनो. म्हणजे वैरभाव कदापि वैरभावाने शांत होत नाही, तर शत्रुत्व न करण्यानेच तो शांत होतो. हाच चिरंतन शाश्वत नियम आहे. वर्धमान महावीर आणि सम्राट अशोक यांच्यापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यापर्यंत भारतानं वेळोवेळी आणि पुनःपुन्हा हे दाखवून दिलं आहे की अहिंसा हा केवळ आचरण्यास अवघड असा आदर्श नाही, तर ती एक सुस्पष्ट शक्यता आहे. इतकंच नाही, तर अनेकांचं ते जिवंत वास्तव आहे. संघर्षग्रस्त प्रदेशांना ते संघर्ष सोडवण्यासाठी आणि शांतीची प्रतिष्ठापना करण्यासाठी मार्ग मिळेल अशी आशा करूया.
वैश्विक पर्यावरण संकट से उबरने में भी भारत का प्राचीन ज्ञान विश्व समुदाय का मार्गदर्शन कर सकता है।
जागतिक पर्यावरण संकटातून मार्ग काढण्यासाठीही भारताचं प्राचीन ज्ञान जगाला सहाय्यभूत ठरू शकतं.
भारत की ऊर्जा नवीकरणीय स्रोतों को बढ़ावा देने में अग्रणी योगदान देते हुए और ग्लोबल क्लाइमेट एक्शन को नेतृत्व प्रदान करते हुए देखकर मुझे बहुत प्रसन्नता होती है।
नवीकरणक्षम ऊर्जा स्रोतांना चालना देण्याबाबत भारत आघाडीवर आहे आणि हवामान बदल विरोधात कृती करण्याच्या बाबतीत जगाचं नेतृत्व करत आहे, हे पाहून मला आनंद झाला आहे.
भारत ने पर्यावरण के प्रति सचेत जीवन शैली अपनाने के लिए लाइफ मूवमेंट शुरू किया है।
पर्यावरणाचं भान राखणाऱ्या जीवनशैलीचा अंगीकार करण्यासाठी भारतानं लाईफ चळवळ सुरू केली आहे.
हमारे देश ने जलवायु परिवर्तन के मुद्दे का सामना करने में व्यक्तिगत व्यवहार परिवर्तन को प्राथमिकता दी जा रही है तथा विश्व समुदाय द्वारा इसकी सराहना की जा रही है।
हवामान बदलाच्या समस्यांशी दोन हात करण्यासाठी व्यक्तिगत पातळीवर आचरणात बदल घडवून आणण्यावर आपला देश भर देतो याचं जागतिक समुदायानं कौतुक केलं आहे.
हर स्थान के निवासी अपनी जीवन शैली को प्रकृति के अनुरूप ढालकर अपना योगदान दे सकते हैं और उन्हें ऐसा करने ही चाहिए।
आपल्या जीवनशैलीच्या तारा सृष्टीमातेशी जुळवून आणण्यासाठी सगळीकडचे लोक योगदान देऊ शकतात आणि त्यांनी ते दिलंच पाहिजे.
इससे न केवल भावी पीढ़ियों के लिए पृथ्वी का संरक्षण करने में सहायता मिलेगी, बल्कि जीवन की गुणवत्ता भी बढ़ेगी।
यामुळे भावी पिढ्यांसाठी आपली पृथ्वी सांभाळून जपून तर ठेवता येईलच, शिवाय जीवनाची गुणवत्ताही उंचावेल.
प्यारे देशवासियों, हमारे स्वाधीनता के 100 वर्ष पूरी होने तक अमृत काल की अवधि के दौरान अभूतपूर्व तकनीकी परिवर्तन भी होने जा रहा है।
माझ्या प्रिय नागरिकांनो, अमृतकाळ हा तंत्रज्ञानात अभूतपूर्व बदल घडून येण्याचा काळ असणार आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग जैसे तकनीकी बदलाव असाधारण गति के साथ सुर्खियों से बाहर आकर हमारी दैनिक जीवन का अंग बन गए हैं।
कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग अशी तंत्रज्ञानातील प्रगती ठळक बातम्यांमधून आपल्या दैनंदिन जीवनापर्यंत येऊन ठेपली आहे, तीही आश्चर्यकारक वेगाने.
कई क्षेत्र में भविष्य से जुड़ी आशंकाएं करती है, लेकिन अनेक उत्साहजनक अवसर भी दिखाई देती है, विशेषकर युवाओं के लिए।
येत्या काळात अनेक क्षेत्रात चिंतेचे विषय असले तरी पुढे उत्साहवर्धक संधीही आहेत, विशेषतः तरुणाईसाठी.
हमारे युवा वर्तमान की सीमाओं से परे जाकर नई संभावनाएं तलाश रहे हैं।
युवा वर्ग नवनव्या सीमांचा धांडोळा घेत आहे. त्यांच्या रस्त्यातले अडथळे दूर करण्यासाठी आपण शक्य ते सर्व प्रयत्न केले पाहिजेत
उनके मार्ग से बाधाओं को दूर करने और उन्हें अपनी पूरी क्षमता का उपयोग करने की सुविधा प्रदान करने के लिए हमें हर संभव प्रयास करना है।
आणि त्यांच्या संपूर्ण सामर्थ्याला बंधमुक्त करू दिलं पाहिजे.
हमारी युवा पीढ़ी चाहती है कि सभी को अवसर की समानता प्राप्त हो।
त्यांना संधीची समानता हवी आहे.
वे समानता से जुड़े पुराने शब्दजाल नहीं चाहते हैं, बल्कि समानता के हमारे अमूल्य आदर्शों का यथार्थ रूप देखना चाहते हैं।
त्यांना समानतेचे जुने शाब्दिक डोलारे नको आहेत, तर समानतेच्या आपल्या अमूल्य आदर्शाची वास्तविक प्रचिती त्यांना हवी आहे.
वास्तव में हमारा युवाओं के आत्मविश्वास के बल पर ही भावी भारत का निर्माण हो रहा है।
अखेरीस त्यांचाच तर आत्मविश्वास उद्याच्या भारताची उभारणी करतो आहे.
युवाओं के मन मस्तिष्कों को संवारने का कार्य हमारे शिक्षकगण करते हैं, जो सही अर्थ में राष्ट्र का भविष्य बनाते हैं।
त्याही पुढे जाऊन तरुणाईच्या मनांना आकार देतात ते शिक्षक. त्यामुळे ते राष्ट्राच्या भविष्याचे खरे शिल्पकार.
मैं अपने उन किसानों और मजदूर भाई बहनों के प्रति आभार व्यक्त करती हूँ जो चुपचाप मेहनत करते हैं तथा देश के भविष्य को बेहतर बनाने में बहुत बड़ा योगदान देते हैं।
शांतपणे परिश्रम करत राहून देशासाठी अधिक चांगलं भविष्य निर्माण करण्यात मोलाचं योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि श्रमिकांचाही कृतज्ञ उल्लेख मी या ठिकाणी करू इच्छिते.
गणतंत्र दिवस के
या शुभप्रसंगाच्या पूर्वसंध्येला आपल्या सशस्त्र दलांच्या, पोलीस दलांच्या आणि निमलष्करी दलांच्या सर्व सदस्यांना भारत कृतज्ञ वंदन करत आहे.
देशवासी हमारे करते हैं. उनकी
त्यांच्या पराक्रमाविना आणि दक्षतेविना आपण आजच्या इतक्या यशाच्या भराऱ्या घेऊच शकलो नसतो.
सकते थे जो हमने हासिल कर ली है. अपने वाणी पहले मैं
समारोप करण्यापूर्वी न्यायपालिका आणि नागरी सेवांच्या सदस्यांना मला शुभेच्छा द्यायच्या आहेत.
शुभकामनाएं देना चाहती हूँ.
भारताच्या परदेशातील मिशन्सना आणि अनिवासी भारतीयांच्या समुदायालाही प्रजासत्ताक दिनानिमित्त माझ्याकडून शुभेच्छा.
गणतंत्र दिवस की बधाई देती हूँ. आइए
चला, आपण सारे देशाच्या आणि देशबांधवांच्या सेवेसाठी स्वतःला सर्वथा समर्पित करूया.
का संकल्प करें.
या प्रयत्नांसाठी माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सभी को मेरी हार्दिक शुभकामनाएं. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.